मोबाईल आणि पैसे चोरण्याच्या उद्देशाने केला खून. जालना बसस्थानक परिसरातील खुनाचा उलगडा. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. एका आरोपीस पोलिसांनी केली अटक. आरोपी हा मोबाईल व पैसे चोरण्याचा प्रयत्न करीत असल्याने त्याला संबंधिताने प्रतिकार केल्याने आरोपीने त्याचा गळा आवळून केला होता खून. जालना शहरातील बसस्थानक परिसरातील खुनाचा उलगडा झालाय. जालना स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. या प्रकरणी एका आरोपीस पोलिसांनी अटक केली. आबासाहेब विठ्ठल घोडके, वय 58 वर्ष, असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. 10 जून 2025 रोजी आरोपीने जालना बसस्थानक परिसरात रामेश्वर दत्ताराव पवार, वय 28 वर्ष, याचा मोबाईल व त्याच्याजवळील पैसे चोरण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी रामेश्वर पवार यांनी प्रतिकार केला असता आरोपी आबासाहेब घोडके याने त्यांचा गळा आवळून खून केला. त्यानंतर सदर मृतदेह बसस्थानक परिसरात सोडून देत आरोपी फरार झाला होता. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आबासाहेब घोडके यांना अटक केली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बाग, रामप्रसाद पहुरे, संभाजी तनपुरे, प्रभाकर वाघ, गोपाल गोशिक, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, स्थानिक गुन्हे शाखा जालना, पोलीस अंमलदार संदीप मांटे, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.